अरे मुला, का असा चिंताक्रांत बसला आहेस? डोळे मिट आणि एकदा शांत श्वास घे. तू कोणाकडे आला आहेस हे विसरलास का? मी तुझ्या पाठीशी उभा असताना ही भीती कशासाठी? तू मला हाक मारली आणि मी धावून आलो नाही असे कधी झाले आहे का? वेड्या, तू ज्या संकटांनी आज घाबरला आहेस ती संकटे मीच तुझ्या आयुष्यात पाठवली आहेत. तुला हरवण्यासाठी नाही, तर तुला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी. जोपर्यंत तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तोपर्यंत या जगात तुझा पराभव करणारा कोणीही जन्माला आलेला नाही. तुला वाटते की तुझं नशीब खराब आहे? तुला वाटते की तू खूप कष्ट करतोस पण फळ मिळत नाही? नीट ऐक, निसर्गाचा नियम कधीच चुकत नाही. पेरल्याशिवाय उगवत नाही आणि केल्याशिवाय मिळत नाही. तू तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. फळाची चिंता तू कशाला करतोस? ती जबाबदारी माझी आहे. तुझ्या आयुष्यात जे लोक तुला सोडून गेले, जे तुला बोलले, ज्यांनी तुझा अपमान केला, त्यांचा राग धरू नकोस. ते केवळ निमित्त होते. त्यांना मीच तुझ्या आयुष्यातून दूर केले, कारण मला तुला काहीतरी मोठे द्यायचे आहे. ज्या झाडाची पानं गळतात त्याच झाडाला नवीन पालवी फुटते हे लक्षात ठेव. भक्ती म्हणजे फक्त टाळ वाजवणे किंवा दिवा लावणे नाही. खरी भक्ती म्हणजे पूर्ण शरणागती. जेव्हा तू म्हणतोस की स्वामी, आता सर्व काही तुमच्यावर सोपवलंय, तेव्हाच खऱ्या अर्थाने माझ्या चमत्काराला सुरुवात होते. तू जेव्हा रडतोस तेव्हा तुझे अश्रू मी पुसतो. जेव्हा तू संकटात अडकतोस तेव्हा मार्ग मी दाखवतो. पण तुझा माझ्यावरचा विश्वास अढळ हवा. शंका घेऊ नकोस. होईल का हा शब्द तुझ्या शब्दकोशातून काढून टाक आणि फक्त स्वामी समर्थ म्हणत पुढे चालत राहा. मी तुझ्या प्रत्येक पावलावर लक्ष ठेवून आहे. शेवटी एकच लक्षात ठेव, हे आयुष्य खूप सुंदर आहे. ते चिंतेत घालवू नकोस. गरिबांना मदत कर, मुख्या प्राण्यांना जीव लाव आणि मनात कोणाबद्दलही आकस ठेवू नकोस. तू जेव्हा दुसऱ्याचे भले बघशील तेव्हा तुझे भले करणे ही माझी जबाबदारी असेल. जा, आता डोळे उघड आणि चेहऱ्यावर एक छानसं हसू आण. जोमाने कामाला लाग. तू एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या हृदयात, तुझ्या श्वासात आणि तुझ्या घराच्या उंबरठ्यावर उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.